नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण तीन ते दोन या टिपक्यांच्या साहाय्याने खूपच सुरेख आणि सुंदर रांगोळी काढणार आहोत. नेहमी काढावी वाटेल अशी. आपण षटकोन हा आतल्या दिशेने अर्धगोल असे काढून घेणार आहोत. सरळ रेषेच्या ऐवजी अशा प्रकारे आपण हे षटकोन काढत आहोत. लागलीच त्याला समांतर असे मोठे षटकोन काढणार आहोत. ही रांगोळी खूपच झटपट आणि पटकन होणारी आहे. चला तर मग अशा पद्धतीने आपण ह्या षटकोन काढून घेत आहोत. खूपच सुरेख ही रांगोळी दिसणार आहे बरं का. आधी हे आपण अशा रेघा काढून घेतलेल्या आहेत खूपच सुरेख पद्धतीनं. त्याच्यानंतर आपण तीन तीन अर्धवक्र त्याच्यासमोर अशा अर्धगोल काढून घेणार आहोत. पहा कसं काढायचं ते. एक, हे दोन आणि हे तीन. आता आपण अशाच प्रकारे तीन तीन अर्धगोल हे प्रत्येकच गोलाकार दिशेच्या याच्यामध्ये काढून घेणार आहोत. एक, हे दोन, हे तीन. एक, हे दोन, आता हे तीन. चला तर अशाच पद्धतीने आपण ह्या तीन तीन रेघा काढून कंप्लीट करणार आहोत.
तर आपल्या सर्वच बाजूनी ह्या तीन तीन रेघा काढून झालेल्या आहेत. तर आपण त्याला आता मधल्या साईडने चक्री काढणार आहोत आणि त्याला उरलेल्या रेषा या जॉईंट करणार आहोत. पहा तर किती सुरेख वाटते रांगोळी. अशाच पद्धतीने आपण प्रत्येकच साईडला काढून घेणार आहोत. चला तर आपण मधला जो षटकोन आहे तो लाल रंगाने रंगवून घेणार आहोत. चला तर अशा पद्धतीने आपण या चक्र्या काढून आतल्या साईडने या रेघा उरलेल्या आपण जोडून घेत आहोत. खूपच सुरेख आणि सुंदर आपली रांगोळी दिसणार आहे. खूपच झटपट आणि खूप कमी वेळेत काढू शकू अशी रांगोळी आहे ही.
चला तर आता लास्टचे हे दोन रेघा या राहिलेल्या आहेत. चला तर आता शेवटचा आपल्याला अर्धगोल काढायचे आहेत. चला तर अशा पद्धतीने आपले हे चक्री काढणे पूर्णपणे कंप्लीट झालेले आहे. आपण ही रांगोळी देवघरासमोरही काढू शकतो, अंगणामध्ये किंवा दारासमोर. खूपच सुरेख अशी रांगोळी आपली वाटते. चला तर आपण आता एक कळी काढतोय, त्याच्या साईडने पण दोन कळ्या काढून घेतोय. पहा तर असे तीन बेलपत्र काढल्यासारखे काढून मधल्याला कमळाचा आकार देतोय.
चला तर आता आपल्या शेवटचा टप्पा राहिलेला आहे कंप्लीट होण्यासाठीचा. खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपण रांगोळी काढतोय. थोडीशी लाईट लावून घेतली आहे. चला तर आता लास्टचे हे दोन आता डिझाईन काढायची राहिलेली आहे आपली. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे मनापासून धन्यवाद. रांगोळी खरंच आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जातील. आता आपण मध्ये हे फूल काढून घेणार आहोत. आधी आपण जे लांबके टोक आहे तिकडच्या दिशेने रेघा या मोठ्या मोठ्या काढून घेणार आहोत. नंतर छोट्या रेघा काढून पांढरे टिपके हे आपण देऊन घेणार आहोत प्रत्येक रेघेच्या पुढे. चला तर अशा पद्धतीने आपली ही रांगोळी पूर्णपणे कंप्लीट होण्यास तयार आहे. फक्त एकच मिनिट बाकी राहिलं आहे फक्त. चला तर आता पिवळ्या रंगाने आपण पसरवून घेऊन मस्तपैकी डिझाईन करत आहोत.
ते ठिपके जे आहेत पांढरे आपण बोटाच्या साह्याने दाबून पसरवून घेतलेले आहेत. धन्यवाद सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि thank you.